नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडला. आता फक्त पाचवा राहिला आहे वीस तारखेला आणि प्रामुख्यानं मुंबई आणि मुंबईची उपनगरं येथील निवडणुका व्हायच्या राहिल्यात. मतदार राजा अत्यंत सुज्ञ आहे आणि आज अनेक बूथवर पाहिलं, विचार करून तो मतदान करतोय, हे महत्त्वाचं. ऐका तर ही पार्श्वभूमी आणि आता आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, कुणाला वाचवणार कुणाला नाचवणार. कुणाला वाचवणार कुणाला नाचवणार. ऐका तर, मतदाराने नक्की ठरवलंय कुणाला वाचवायचं. मतदारानं नक्की ठरवलंय कुणाला वाचवायचं. तोंडाच्या वाफा घालवणाऱ्याला यावेळी नाचवायचं. एकीकडं कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण आहे, दुसरीकडं तुतारी हात अन मशालीची जाण आहे. बेछूट आरोप, पदयात्रा, प्रचार सभांची तुडुंब गर्दी. कसं होतं वातावरण? बेछूट आरोप, पदयात्रा, प्रचार सभांची तुडुंब गर्दी, बघायला आणि ऐकायला बसले होते तमाम दर्दी. मोदी, शहा, योगी, देवेंद्रनी सारे राज्य पिंजून काढले. राहुल, उद्धव काकांनी पोटातले ओठाबाहेर पाडले. मतदान करताना देशाची सुरक्षा पाहायला हवी. पुन्हा ऐका, मतदान करताना देशाची सुरक्षा पाहायला हवी. समाजातील शांतता ही अबाधित राहायला हवी. चला, निवडून येणाऱ्यावर अंकुश आपण ठेवूया. चला, निवडून येणाऱ्यावर अंकुश आपण ठेवूया. विकास करणाऱ्यालाच अनमोल मत देऊया. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.